तर विजयी मेळाव्यासाठी संदीप देशपांडे आता खास टी शर्ट घालणार असल्याचं कळतं आहे. विजयी मेळाव्यासाठी संदीप देशपांडेंनी खास टी शर्ट तयार करून घेतलेत आणि संदीप देशपांडेंनी मराठी टी शर्टची सध्या त्यांच्या या जोरदार चर्चा सुरू आहे. तर या विजयी मेळाव्यासाठी येताना आज मराठी बांधव सगळे एकत्रित दिसणार आहेत, मराठी कार्यकर्ते एकत्रित दिसणार आहेत आणि दोन्ही ठाकरेंचे हे कार्यकर्ते, त्यामुळे आज त्यांचा काय नेमका लुक असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. तर संदीप देशपांडेंचं सध्या हे मराठीचं टी शर्ट चांगलं चर्चेत आहे आणि या संदर्भात चर्चा करूया, माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत आणि मनोज सध्या शिवतीर्थाच्या बाहेर आहेत. मनोज, आत्ताच आपण संदीप देशपांडेंचा एक फोटो दाखवला आणि त्याच्यामध्ये बाराखडी लिहिलेलं संपूर्ण त्यांच्या टी शर्टवर हे चित्र आहे, त्यामुळे आज एक वेगळा लुक संदीप देशपांडेंचा दिसेल. आणि मला वाटतं काही दिवसांपूर्वी, दोनच दिवसांपूर्वी आपण दाखवलं होतं की एक कार्यकर्त्यांनी टी शर्ट्स बनवून घेतले होते खास मेळाव्यासाठी. काय नेमके या संदर्भातले आणखी तपशील आहेत आपल्याकडे?
अगदी बरोबर आहे. मेळावा किंवा कुठे मोर्चा म्हण.
मनोज, 2 मिनिटांसाठी थांबवते, संदीप देशपांडे स्वतः बोलतायत.
साजरा करण्यासाठी म्हणून हा टी शर्ट घातलाय.
अगदी क, ख, ग, ड, ग, च असे.
ही सगळी अक्षरं तुमच्या टी शर्ट, खरं तर तुमचा टी शर्ट सुद्धा खूप लक्ष वेधून घेतोय आजच्या निमित्ताने.
नाही, खास आजच्या दिवस साजरा करण्यासाठीच हा टी शर्ट बनवून घेतलेला आहे. आणि आपला मराठीचा आवाज जो आहे, बऱ्याच लोकांना मराठी शिकणार नाही वगैरे म्हणतायत, तर त्यांना हा इशारा आहे या टी शर्टच्या माध्यमातून.
ऐका ना.